नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मुंबईचा महापौर हिंदू होणार की मराठी, हा प्रमुख मुद्दा निवडणुकीच्या प्रचारात पाहायला मिळाला. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे हिंदू आहेत का, असा प्रश्न शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी विचारला आहे. मोठी बातमी आहे. शिवाजी पार्क मैदानावर झालेल्या जाहीर सभेत उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस हिंदूच आहेत का हे त्यांच्या जन्मदाखल्यावरून तपासले पाहिजे असं म्हटलं होतं. आता त्यांनी एक पाऊल पुढे जात आणखी एक वक्तव्य केलं आहे, ते फार भयंकर आहे. एक एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत उद्धव ठाकरे यांना हिंदू मराठी वगैरे हा जो वाद आहे त्याबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता. शिवसेनेकडून मुस्लिम महापौर दिला जाणार असा प्रचार, असा आरोप भाजपकडून वारंवार करण्यात येत आहे. याबद्दल तुमची भूमिका काय असा प्रश्न उद्धव ठाकरेंना विचारण्यात आला होता. त्यावर उद्धव ठाकरे म्हणतात मराठी महापौर येणार. उद्धव ठाकरे म्हणतात मी म्हणतो मराठी महापौर येणार, पण मला आज कळलं आज कळलं की देवेंद्र फडणवीस हिंदू नाहीत. मी मराठी महापौर होणार म्हणतो तरी ते हिंदू म्हणतात. मी मराठी आणि हिंदू दोन्ही आहे, पण ते मराठीला हिंदू मानतच नाहीत. त्यामुळे ते हिंदू आहेत की नाही, ते म्हणजे फडणवीस फडणवीस हिंदू आहेत की नाही असा प्रश्न पडला आहे. देवेंद्र फडणवीसांचे आई वडील हिंदू होते की नव्हते असाही प्रश्न उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. म्हणजे पहा, उद्धव ठाकरे किती यांना किती किती प्रश्न पडू शकतात. उद्धव ठाकरे यांना प्रश्न पडला आहे की देवेंद्र फडणवीसांचे आई वडील हिंदू होते की नव्हते. ते म्हणतात मी मराठी बोलणारा कट्टर देशाभिमानी हिंदू आहे, पण फडणवीस मराठी माणसाला हिंदू मानत नाहीत, त्यामुळे ते हिंदू नाहीत असं मला वाटायला लागलं आहे. ज्या मो ज्या मोदींना बाळासाहेब ठाकरेंनी वाचवलं ती बाळासाहेब अस्सल मराठी माणूस होते. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हिंदू नाहीत का, हिंदू नाहीत की काय, अशी शंका या निमित्ताने मला यायला लागली आहे. म्हणजे उद्धव ठाकरेंनी प्रकरण किती वाढवलं आहे पहा तुम्ही. एकीकडे ते प्रश्न उपस्थित करतात की फडणवीसांचे आई वडील हिंदू होते की नव्हते, म्हणजे आणि पुढे ते म्हणतात देवेंद्र फडणवीस हिंदू नाहीत की काय. उद्धव ठाकरे म्हणतात मराठी माणूस हिंदू नाही, इथपर्यंत म्हणण्याची तुमची मगरुरी मगरुरी वाढली आहे का? मराठी माणूस हिंदू नाही इथपर्यंत म्हणण्याची तुमची मगरुरी वाढली आहे का? शिवाजी महाराज मोगलांविरुद्ध लढले आणि तुम्ही मराठी माणसाला हिंदू म्हणत नाही. एवढी एवढी मगरुरी यांच्यात आली कुठून, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. उद्धव ठाकरेंकडून मामू राजकारण केले जात आहे. मामू म्हणजे मराठी आणि मू म्हणजे मुस्लिम. मराठी आणि मुस्लिमांचं राजकारण उद्धव ठाकरे करतायत असं भाजपचा आरोप आहे. त्यासंबंधीचा प्रश्न उद्धव ठाकरेंना विचारला होता. त्यावर उद्धव ठाकरे म्हणतात, होय आम्ही मामू करतो. मामू म्हणजे माझी मुंबई, आमचा मामू मराठी आणि मुस्लिम नाही. भाजपच्या मनी वसे ते स्वप्नी दिसे अशी त्यांची गत आहे. माझ्या स्वप्नात माझी मुंबई येते. म्हणजे उद्धव ठाकरेंनी हे प्रकरण वाढवलेलं दिसतंय. एकदम फडणवीसांच्या आईवडिलापर्यंत गेले ते. आता भाजप त्यावर काय रिॲक्ट होतो ते पाहायचं. महापौरपदाच्या वादात, धर्माच्या वादात आणखी एक भर पडली आहे. काय वाटते तुम्हाला? कॉमेंट करा. नमस्कार.